रेकी म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा, ब्रह्मांडीय ऊर्जा शक्ती, प्राणशक्ती. ही शक्ती आपल्यामध्येच असते. जेव्हा बाळ जन्माला येतो ना, त्यावेळेस ही आपल्यामध्ये जन्मतःच असते प्राणशक्ती. आता ह्या शक्तीला, ही शक्ती आपलं लाईफ कसं बदलवू शकते? तर आपले विचार आणि आपले भावना त्यासोबत जेव्हा त्याला विचारांची दिशा ते मिळते ना ह्या प्राणशक्तीला, तर आपलं आयुष्य बदलतं. याचं सगळ्यात सगळ्यात मोठं उदाहरण मी माझं स्वतःचंच देणार. मी एक हाऊसवाईफ, अगदी सिंपल आणि मात्र एक्झिक्युटिव्ह फॅमिलीतली अशी एक होती आधी. आणि अचानक हजबंड गेले आणि त्यामुळे मला व्यवहार ध्यान नसल्यामुळे मला जेवढं माझ्या जवळची प्रॉपर्टी, पैसा होता तो माझ्याच जवळच्या लोकांनी फसवलं आणि मला शून्य नाही तर मायनस म्हणजे कर्जामध्ये मला टाकलं. तीस चाळीस लाखाचा कर्ज, ज्याला मी कधी लाखाची गठ्ठी हातात घेतली नव्हती. मी श्रीमंत घराण्यातली होती तरी सुद्धा मी कधी हातात पैसे घेतले नव्हते आणि त्याच्यामुळे मला नॉलेज नसल्यामुळे माझा पूर्ण व्यवहार शून्य नाही तर मायनसमध्ये येऊन ठेव ठेवलं होतं. मला दोन मुली आहेत आणि माझ्या मुलींचं तेव्हा शिक्षण पाणी सगळं काही राहिलं होतं. आता करायचं कसं? आणि अशा याच्यामध्ये माझ्याकडे रेकी आली आणि मी त्याला सायंटिफिकली शिकून शिकून घेतलं. म्हणजे एकंदरीत मला लागले तीन चार वर्ष शिकायला आणि त्याला अप्लाय करायला. पण मी आता सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुमच्यापर्यंत ती रेकी मला पोहोचवायची आहे. तर मी माझं आयुष्य बदलवू शकते. मी अशी एक स्त्री होती की एक भाजीवाला काय, एक मजूर काय, त्यांच्याशी बोलायची सुद्धा माझ्यात हिंमत नव्हती, हिंमत येत नव्हती. तर मला आता मात्र माझ्या आपल्या ह्या प्रज्ञा करुणा इन्स्टिट्यूटच्या मार्फत अनेक लोक ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आपली ही संस्था पसरलेली आहे. Doctors, engineers, C A, police आणि काय कोणत्या कोणत्या नाही पदावरचे लोक आज त्यांच्याशी मी सहजतेने बोलवते. आणि करोडोची माझी संपत्ती जिथे मायनसमध्ये करण्यात आली होती मला फसवून, तिथे मी आज परत करोड कमवायचा म्हणजे शहाणपण किंवा मनातली अक्कल जी म्हणतो ना आपण, व्यवहार ज्ञान मला आलं. आणि हे सगळं रेकीच्या म्हणजे जादुई क्रियामुळे झालं समजा. तर मला असं वाटतं की मी जर ते काम करू शकते तर आपण सर्व करू शकता. तर स्त्रियांना विशेषतः हारू नका, हिंमत हारू नका. आपण शून्यातून सगळं काही तयार करू शकतो. हे सगळं आपल्या मनात आहे, आपल्या विचारांमध्ये आहे आणि त्या विचारांना, त्या भावनांना आपल्या ह्या रेकीसोबत म्हणजे प्राण शक्तीसोबत जेव्हा एकत्र करून आपल्याला पाहिजे त्या मार्गाने तिला वळवलं ना, तर आपल्याला पाहिजे तसं जीवन आपण क्रिएट करू शकतो. हे माझं जिवंत उदाहरण आहे. तर मी आपल्या सर्वांना एक विनंती करते, तुम्ही या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आणि करा आणि करू शकतोय. कुठे हारू नका किंवा कुठेही मन मारू नका स्वतःचं. स्वतःच्या पायावर उभं राहण्याची कला शिका.
आणि एवढंच नाही तर एकदम सिम्पल तुम्हाला मी पूर्णपणे पूर्ण प्रोफेशनल कोर्स जे आहेत माझे ते मी तुम्हा लोकांना शिकवणार आहे. पूर्ण पॅकेज जे मला येतं ते तुम्ही करू शकता प्रोफेशनली आणि अतिशय कमी किमतीमध्ये. कारण मी जेव्हा शिकले दोन हजार सहा ते दोन हजार नऊ पर्यंत या तीन वर्षाच्या काळामध्ये लाखोनी मी माझे रुपये खर्च केले, पण तेवढे न करता तुम्हाला कमीत कमी याच्यामध्ये सोयीचं तुम्हाला पाहिजे तेव्हा रिपीट करता येतं, तुम्हाला घरी घरच्या घरी पाहिजे त्या वेळेवर तुम्ही तो अशा पद्धतीने मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार.
कोर्स
माझा एकच उद्देश आहे आणि तोही म्हणजे माझा उद्देश म्हणजे सायंटिफिकली आध्यात्मिकता समजून सांगणं. आध्यात्मिकता हा का सब्जेक्ट निवडला? आध्यात्मिकता म्हणजे कोणताही जादूटोणा नाही, अंधश्रद्धा नाही, तर हा प्युअर सायंटिफिकली आपण मानव कसे निर्माण झालेलो आहे, आपल्या हातामध्ये काय शक्ती आहे, ही मला सायंटिफिकली तुमच्यासोबत पोहोचवायचं आहे की जेणेकरून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये पण अशीच प्रगती करू शकता, अशीच बिनधास्तपणे तुम्हाला जीवन जगता आलं पाहिजे. हेच एक माझ्या मागचं माझ्या म्हणजे ह्या गोष्टीचा मागचा उद्देश आहे. तर खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला सगळं शिकायला मिळतं आणि घर बसल्या तुम्हाला पाहिजे त्या वेळेत तुम्हाला शिकता येतं आणि तसंच तो बिझनेस तुम्ही पण करू शकता, तुम्ही पण प्रोफेशनल आणि विथ मान सन्मान. माझे गुरु म्हणून ते पूर्ण महाराष्ट्र लेवलला ह्याची मी कधी कल्पनाही केली नव्हती.
ॲज अ.
रेकीने मला त्या लेव्हलला पोहोचवून दिलेलं आहे. मला आजही असं वाटतं की मी असं केलं काय, पण खरंच अननोईंगली का असेना, इतकं सुंदर आपलं जेव्हा ध्येय ठरलं नसतं ना, जेव्हा आपण पर्पज ठरवतो तेव्हा आपल्याला हा नेचर आपोआप आपल्याला ध्येयापर्यंत पोहोचवून देतो. फक्त आपली इच्छा, आपल्या भावना, आपले विचार त्या डायरेक्शननी बदलावायचे असते आणि त्याची एक सिस्टीम आहे. ती सिस्टीम म्हणजे ही रेकी आहे. घरातील प्रत्येकांना करायचं असं इतकं जरुरी आहे. जरी तुम्हाला प्रोफेशनली नाही करायचं आहे, तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहे किंवा तरुण मुलं आहे ज्यांना योग्य मार्गदर्शन तुम्हाला करता आलं पाहिजे ॲज अ I, as a वडील म्हणून किंवा ॲज अ घरातले मेंबर, आपल्या मुलांना काही न सांगता तुम्हाला नुसतं त्यांच्यावर एक रेकी म्हणजे एक आशीर्वाद, रेकी म्हणजे क्षमा करणं, आशीर्वाद करणं हेच आहे. आणि सिस्टमॅटिक पद्धतीने आशीर्वाद देणं म्हणजे तुमचा तो उद्धार आहेच आहे, पण तुमच्यासोबत तुमच्या मुलांना सुद्धा, विशेषतः ज्या प्रेग्नंट वुमन आहे, म्हणजे बाळा येण्याच्या आधीच त्याला वळण लावणं किती सुंदर ना, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होतात.
बाळ जन्म.
तर माझी विनंती आहे सर्वांनी यावं, विचार करू नका. पैसे आपण कसेही गमवतो बरं, कोणी कधी लुबाडला जातो, कधी फसवला जातो, तर कधी कोणाला दिला तर उधारी मिळत नाही, तर कधी फालतू गोष्टी घरात आणून आपण पैसा वेस्ट करतो. स्वतःच्या डेव्हलपमेंटवर बेस्ट पैसा खर्च करणं, त्याला खर्च नाही म्हणत तर स्वतःवर इन्व्हेस्टमेंट म्हणतात. तर इन्व्हेस्टमेंट करा, ही तुमच्या जन्मभराची इन्व्हेस्टमेंट आहे. तर मी तुमचा वेबिनारमध्ये वाट बघते आहे. जरूर जरूर सर्वांनी रेकी ग्रँड मास्टरपर्यंत करा. धन्यवाद.